नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. शिवरत्न गांडूळ खत निर्मिती प्रकल्प धाराशिव जिल्ह्यातील लोहारा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात एक गांडूळ खत प्रकल्प सुरू केला आहे आणि हा गांडूळ खत प्रकल्प महाराष्ट्रातील एकमेव असा आहे जो प्रकल्प गांडूळ खत पेरणी यंत्राद्वारे पेरणी करण्यासारखं प्रोडक्ट तयार करतात आणि हे प्रोडक्ट शेतकऱ्यांना एवढं फायदेशीर ठरत आहे, कारण टिपणीच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या पिकाच्या अगदी बुडख्यात ते खत जाते आणि त्याचे परिणाम त्या पिका होतात. मग हे शिवरत्न गांडूळ खत जो प्रकल्प आहे तो कशा पद्धतीत काम करतो, गांडूळ खतामध्ये किती प्रकार आहेत, त्याची निर्मिती कशी होती, आज आपण पाहणार आहोत. मग हा जो प्रकल्प आहे खूप मोठ्या पद्धतीत सुरू केलेला आहे आणि याची पॅकिंग असेल, याची क्वालिटी असेल, आता तर आपण सविस्तर घेणारच आहोत. याच्या क्वालिटी संदर्भात जर म्हणलात ना, इतक्या सुंदर पद्धतीत केलंय, बेड टू बेड, ह्याच्यात जे टेक्निक वापरली, ह्याच्यात जे अगदी सेंद्रिय पद्धत आहे, कशा कशापासून तयार केले, कसं तयार केले, इत्तमभूत व्हिडिओ आजचा आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेतकऱ्यासाठी ही जी दाणेदार गांडूळ खत आहे ही संजीवनी ठरणार आहे. या माझ्याबरोबर सर, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, आपलं शिवरत्न गांडूळ खत निर्मिती प्रकल्प लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथे आपण गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प सुरू केलेला आहे.
सर, काय होतं, आत्तापर्यंत आपण शेकडो गांडूळ खत प्रकल्प बघितलेत, उत्तम क्वालिटीचं गांडूळ खत तयार करतात, परंतु ते पेरता येत नाही, हा शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे. मग तुम्ही हे दाणेदार पद्धतीने किंवा गोळी पद्धतीनं गांडूळ खत तयार करावं ही संकल्पना कसं काय आली डोक्यात?
ही संकल्पना त्यावेळेस आली ज्यावेळेस मी म्हणजे अभ्यास करत होतो की म्हणजे जसं मी म्हणलं की काकासोबत वगैरे चर्चा करत, त्यांचे ट्रॅक्टर आहेत ते पेरणी यंत्रावर वगैरे पेरायचं कसं, हे ज्यावेळेस ते म्हणजे चर्चेचा विषय राहायचा, अरे गांडूळ खत तू करायलास पण गांडूळ खताला जर पेरताच येत नाही, जर पेरता आलं तर चांगलं आहे, हे काय फक्त झाडाला ज्याचे बाग आहे, ज्याला उसाला आहे त्याला ते घेऊन जातील, बाकीचे पेरण्यायोग्य जर बनवलास तर तुला ते आणखीन थोडं फायदेशीर ठरेल.
पेरताच येत नाही, त्याला चांगलं आहे,
हे सगळं सर्च केल्यानंतर मला असं लक्षात आलं की आपल्याला तो दाणेदार बनवता येतो आणि त्याचं प्रोडक्शन आपण जसं सुरू केलं त्याला मी पण एवढी कल्पना केली नव्हती की आतापर्यंत एवढी मागणी येईल आणि ती म्हणजे अप्रतिम मागणी अशी आली आणि आता ते इतकं प्रमाणात चांगलं सेल होते की आणि विश्वासानं घेतात लोक की आहे याच्यात काहीतरी दम, असा विषय.
हां, क्या बात है. शेतकरी बांधवांनो, या शेतकऱ्याच्या पोरानं एकच डोकं लावलं, गांडूळ खत कुणी बनवत आहे, परंतु जे फळबाग आहेत त्याला गांडूळ खत देता येतं, परंतु आपल्याला ज्वारी आसन, गहू आसन जे आपण पेरतो त्याला गांडूळ खत पेरता येत नव्हतं. जर गांडूळ खत पेरलं त्याचा पिकावर परिणाम आणि शंभर टक्के जैविक होत आहे. तोच धागा पकडला आणि गांडूळ खत तयार केलं दाणेदार पद्धतीनं आणि ते टिपणी वाटा आता पेरण्यायोग्य झालं. म्हणून आज हा प्रकल्प महाराष्ट्रातला एकमेव आहे जिथं हे दाणेदार पद्धतीनं गांडूळ खत तयार होतं. आता गांडूळ खताचे फायदे, कसं पेरायला पाहिजे, एकरी किती पेरायला पाहिजे, कोणत्या कोणत्या पिकाला पेरायला पाहिजे, सविस्तर माहिती घेऊ आता. सर, आता ही जी तुम्ही दाणेदार पद्धतीनं जी गांडूळ खत बनवलंय हे कोणत्या कोणत्या पिकाला पेरलं पाहिजे आणि त्याचे फायदे कसे होऊ शकतात, काय सांगाल त्याबद्दल?
अ, गांडूळ खत जे आहे हे बेसिकली सर्व पिकांसाठी उपयुक्त असं आहे.
हां हां
तुम्ही फळझाडं घ्या, ऊस घ्या, आपलं रेग्युलर हरभरा, ज्वारी, गहू, अ, तूर, जे जितके पिकं जे तुम्ही पेरणी यंत्रावर पेरताय त्यांना आणि जे अ, फळझाडं आहेत त्यांना सर्वांसाठी उपयुक्त असं हे खत आहे.
हां हां
म्हणजे ख- खतांचा राजा म्हणू शकतो आपण याला असं.
आता आपण शंभर टक्के खतांचा राजा आहे. आता आपण जे गांडूळ खत आहे आपण एखाद्या बियाबरोबर आपण पेरणीत सोडलं पेरताना, तर ह्याचे पिकावर काय परिणाम होते, ह्याचे वेगळे पण काय, गांडूळ खत पेरणं आणि सेंद्रिय खत रासायनिक खत पेरणं?
हम्म. आता रासायनिक खताचा आणि गांडूळ खताचा जर आपण फरक जर बघितला तर गांडूळ खतामध्ये कसं आहे, तुम्हाला नैसर्गिक घटक आहेत, रोगप्रतिकारक शक्ती जर म्हणलात माणसाची जी खालावत चाललेली आहे ती फक्त रासायनिक खतामुळे खालावत चाललेली आहे, कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
हां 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 बरोबर.
ह्याला पर्याय म्हणून एक हा एक विषय होऊ शकतो.
हां
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की तुमच्या जमिनीची जी सुपीकता आहे ती सुपीकता वाढवण्याचं काम गांडूळ खतच करू शकतं.
हां
भुसभुशीतपणा, त्याच्यामध्ये असलेले अ, सर्व घटकांचं प्रमाण हे गांडूळ खत नैसर्गिकरित्या मेंटेन करतं. जे की तुमचं रासायनिक खत जे आहे ते ज्यावेळेस तुम्ही पेरता तुम्हाला छान वाटतं, पहिल्यांदा मस्त पीक जोमानं वाढलेलं आहे, परंतु त्याचा दुसरा डिसएडव्हान्टेज असा की ते तुमच्या जमिनीतलं जे अ, क्षाराचं प्रमाण आहे जे नको आहे आपल्याला ते पण वाढतं.
जोमान वाढतं, ते वाढवतं,
त्याच्यामुळं जमीन खारवट बनत जाते, अ, टणक बनते आणि ते कालांतराने अशी कंडिशन येते की ती पडीकच्या लेवलला जाऊन हां म्हणजे त्या जमिनीला ती सवयच होऊन जाते की म रासायनिकच पाहिजे.
पडीक होण्याकडेच वाटचाल करते,
म्हणजे अंगचं जे असतं ते काहीच नाही, फक्त ते टॉनिकवर जगत असते, अशी ती जमीन होते. त्याला पर्याय आपल्याला अ, जर गांडूळ खत पेरलं तर शंभर टक्के त्याची उगवण क्षमता जी आहे ती नैसर्गिक अ, होते आणि अ, म जे आ- ह्याचे आरोग्यावर होणारे जे परिणाम आहेत हे सगळे थांबू शकतात, असा तो प्लस पॉईंट आहे त्याचा.
ते सगळे थांबू शकतात. आपला जो शिवरत्न गांडूळ खत प्रकल्प आहे याच्यामध्ये कोणकोणते गांडूळ खत बनवतात किंवा त्याचे प्रकार किती?
आपल्या ज- इथे जे अ, गांडूळ खत बनतात, पहिल्यांदा आपण जे बेड टाकल्यानंतर आपल्याला पावडर फॉर्ममध्ये गांडूळ खत मिळतं.
हं, हे जे ह्या अशा पद्धतीत.
हे हे हां हे असं हे पावडर फॉर्ममध्ये एकदम तुम्ही बारकाईने जर बघितलं तर लक्षात येईल, त्याच्यामध्ये सगळी गांडूळ जी असते त्यांची विष्ठा आहे.
हां हां ठीक आहे. हो हो
तर आणि शंभर टक्के कुजलेलं असं हे खत आहे.
हां हां
हे अ, कसं आहे, आपलं मेन जे आहे ते आपण दाणेदार बनवतो, पेरणीयोग्य गांडूळ खत जे पेरणीयोग्य आहे त्याचे बॉल्स बनवणे.
दाणेदार गांडूळ खत. हां हां हां
पण अ, त्याची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी बघता काही शेतकऱ्यांना आता ऊस आहे, अ, काही जण झाडं लावतात, आंब्याची वगैरे झाडं आहेत किंवा अ, फळबाग आहेत, अ, द्राक्षाची वगैरे बागा, त्या बागांना ह्याचा रिझल्ट पावडरचा नंबर एक आहे.
हां हां फळबाग थोडक्यात. हां
मग त्या त्या त्याच्यासाठी ते त्यांची अशी मागणी असते की त्यांना पावडर फॉर्ममध्ये पाहिजे.
पावडर स्वरूपात पाहिजे.
हां, म्हणजे त्यांना पेरणीचा काय विषय नाही, पेरणी यंत्रावर चालवण्याचा, त्यासाठी आपण हे पावडर फॉर्ममध्ये करतो.
हां हां अच्छा, पावडर फॉर्म आणि दाणे गोळे गुळी पद्धतीत
आणि अ, दाणेदार हां. आणि तिसरं जे आहे आपलं वर्मी वॉश. वर्मी वॉश हे तुम्हाला फवारणीद्वारे पिकाला देता येतं, त्याच्यानंतर ड्रिंचिंगद्वारे असं अं, त्याचा तरी रिझल्ट इतका नंबर एक आहे की ह्याचं जे अर्क आहे, ह्या आपण काय करतो, पहिल्यांदा बेड टाकला, पाणी जे येतं ते पाणी बाहेरच्या आपल्या अं, हे सगळं तिथून हां वेस्टेज पाणी तिथं जातं आणि ते सेव्ह होतं त्या मोठ्या हौदामध्ये.
वर्मी वॉश. हां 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 वेस्टेज पाणी बाहेर काढले. हां
आणि तिथून आपण जे पहिले पंधरा दिवस आहेत ते आपण परत बेडवरती मारतो आणि बेडवरती मारून नंतर जे तुम्हाला मिळतं ते असं एकदम परिपूर्ण असं अर्क त्याचा निघतो, Fine vermi wash, आणि तो वर्मी वॉश आपण सेल करतो असं.
हां हां fine vermi wash. अच्छा, आता जी आपली जी गांडूळ खत आहेत ह्याचे पॅकिंग किती किती वजनात आहेत? जसं पावडर फॉर्म मध्ये असेल किंवा मग गोळी पद्धतीत, दाणेदार पद्धतीत असेल.
हां, आता याचं जे आहे ते पावडर फॉर्ममध्ये जर घ्यायला गेला तर तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास किलोची अशी आपल्याला बॅग मिळेल.
म्हणजे ही बॅग आहे ही पंचेचाळीस ते पन्नास किलो आणि दाणेदार
ही बॅग हो पंचेचाळीस ते पन्नास किलो वजनाची. आणि दाणेदार जी आहे ते तीस किलो वजनाची, ती आपले जे नॉर्म्स आहेत खताच्या पॅकिंगचे त्याच्यानुसार तुम्हाला ती मिळेल बॅग, असं तीस किलो वजनाची आहे ती.
हां हां आता हां अच्छा सर, आपण जे हे दोन पद्धतीत गांडूळ खत बनवता, जसं की पावडर फॉर्ममध्ये आणि दाणेदार पद्धतीनं, तर ही जी गांडूळ खत आहे वेगळ्या पद्धती, दाणेदार पद्धतीत, आतापर्यंत महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नेलं?
बरोबर. आता असं सांगता येणार नाही, परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून जवळपास ऑर्डर आलेले आहेत आणि ऑर्डर जशा येतात ऑनलाईन किंवा फोनवर येतात, आपले व्हिडिओज वगैरे बघ बघतात ते आणि त्याच्यावर जे ऑर्डर देतात त्याच्यावर आपण त्यांना पाठवून देतो.
हां
काही जण इथं खास उत्सुकतेने बघायला पण येतात आणि कसं आहे काय नाही, मग ते बघून पण घेऊन जातात, माहिती करून घेतात, असं पण होतं ते.
बघायला येतात.
त्यामुळं कंटिन्यू सेल हा चालू असतो, काय अडचण नाही.
शेतकरी बांधवांनो, गांडूळ खत घ्यायचंय का नाही नंतर ठरवा, परंतु हा शिवरत्न गांडूळ खत प्रकल्प आहे का खरंच एक वेळेस बघा, कारण हा प्रकल्प बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमके जैविक शेती कशा पद्धतीत होऊ शकते आणि का केली पाहिजे. हे एवढ्या सुंदर पद्धतीत ह्यांनी मेंटेन केलंय आणि ही जी दाणेदार आहे का हे शेतकऱ्यांना एवढं भावलं की अगदी महाराष्ट्रातून शेतकरी या प्रकल्पाला भेटायला येतात आणि खूप लांब नाही, धाराशिवपासून अगदी काही किलोमीटर अंतरावर आहे. जर तुळजापूरपासून आलात तर तुळजापूरच्या बायपासून पुढे आलात तर अगदी पंचवीस ते सत्तावीस किलोमीटरवर हे प्रकल्प आहे. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की हे प्रकल्प बघा एक वेळेस आणि मग खरेदी करा. त्याच्यासाठी शिवरत्न गांडूळ खत प्रकल्पांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, एक फोन करा किंवा या भेटीला लोकेशन सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. साधारणतः एक एकरला किती गांडूळ खत पेरलं पाहिजे?
साधारणपणे आता आपला जर गांडूळ खताचा रेट जर विचारात घेतला, हा रासायनिकपेक्षा निम्मा आहे, रासायनिक खताच्या एकदम निम्मा आहे, निम्मा म्हणताय किंवा त्यापेक्षाही कमी म्हणलं तरी चालेल.
हां, म्हणजे रासायनिक खतापेक्षा
असा आपला खत दर्जेदार क्वालिटी तीच आहे, पण त्याचा रेट जर म्हणला तर तो एकदम कमी आहे. त्याच्यामुळं तुम्हाला छोटी फिरकी जी असते ना ती ती छोटी लावा, मोठी लावा, आणखीन मोठी लावा, काही फरक नाही. कारण गांडूळ खताचं एवढं एक आहे, तुम्ही एक्सेस पेरलात तरी रिझल्ट आहे आणि त्याला पाहिजे तेवढं जरी पेरलात, म्हणजे जसं तुम्ही रासायनिक खतासोबतची जी फिरकी लावलात तेवढं जरी गेलं तरी भरपूर त्याचा रिझल्ट देणार म्हणजे देणार ते. आणि एक आहे रिझल्ट रासायनिक खता एवढं तीन महिने नाही, तो देतच राहणार, म्हणजे कधीपर्यंत लाईफ टाईम देणार तो.
लाईफ टाईम
कारण त्याच्यातले जे जीवाणू आहेत, जे आता आपण जरी त्याला सनबर्न देत असलो तरी पण ते असे जीवाणू घटक असतात की ते जिवंत असतातच आणि ते शंभर टक्के तुमच्या खता म्हणजे त्या जमिनीला जे काय ऑदर पालापाचोळा आहे काय असेल त्याला डिकम्पोज करणं, त्याचं रिन्यू करणं हे काम चालूच असतं, त्याचं भुसभुशीत करायला मदत.
जमीन भुसभुशीत करायला हे. आता आपली तीस किलोची बॅग आहे म्हणलात दाणेदाराची, बरोबर?
हो,
तीस किलोच्या बॅगचं काय रेट आहे?
चारशे पन्नास रुपये एका बॅगचा रेट आहे आणि चारशे पन्नास रुपये हा तुम्हालाही लक्षात आला असेल, काहीच नाही आहे तो the rate,
हां, बरोबर आहे. रासायनिक खताच्या तुलनेत काहीच नाही.
काहीच नाही.
आता आपण पावडर फॉर्म मध्ये जर म्हणलं तर चाळीस ते पंचेचाळीस किलोची तुमची बॅग आहे, तर त्याचे रेट काय?
हो, त्याचे रेट आपण नऊ रुपये किलोप्रमाणे एक आपण देतोय सध्या.
हा,
ते क्वांटिटी मोठी असेल तर पाच हां कमी जास्त होऊ शकते.
पॅकिंग कमी जास्त होऊ शकते.
आणि एक पाच टनाच्या पुढे जर कोणी ऑर्डर करत असेल एक स सत्तर ऐंशी किलोमीटरच्या परिघामध्ये आपल्या, तर आपण ते पोहोच पण देण्याची आपली म्हणजे तयारी आहे.
हां हां,
हो, नऊ रुपये किलोप्रमाणे सत्तर ऐंशी किलोमीटरच्या परिघात.
नऊ रुपये किलो प्रमाणे सत्तर ऐंशी किलोमीटरच्या परिघात. अच्छा, आता जी दाणेदार खत आहे तर तुम्ही जाग्याहून त्या रेटनं देता का तुम्हाला असं त्या रेटमध्ये पोच ट्रान्सपोर्टचं काय?
नाही, आता आता हे ट्रान्सपोर्टचं जर म्हणत असाल तर ट्रान्सपोर्टचा त्या एजंट म्हणजे जे काय असेल खर्च तो वेगळा द्यावा लागेल. कारण कसं आहे, आपल्या जिल्ह्यापुरता आपण सप्लाय करायला काही अडचण नाही, पण आउट ऑफ डिस्ट्रिक्ट असेल, एकदम दूर असेल तर त्याला ते क्वांटिटी पण तशी असेल तर आपल्याला द्यायला काही अडचण नाही, आपण डिलिव्हरी पण देऊ असा विषय.
अच्छा, शेतकरी बांधवांनो, शिवरत्न गांडूळ खत प्रकल्प दोन पद्धतीचे गांडूळ खत बनवतात. एक तर पावडर फॉर्ममध्ये आहे, ते जर घेतलं तुम्ही तर नऊ रुपये किलो प्रमाण आहे आणि त्यांच्या पन्नास साठ किलोमीटरच्या परिघात असेल तर ते पोच करतात. आणि जर तुमची क्वांटिटी तशी टना टनामध्ये असेल तर ते बाहेर सुद्धा पोच करतात. आता राहती गोष्ट दाणेदारची, तीस किलोची बॅग आहे, साडेचारशे रुपयाला आहे. ती जर अगदी जवळपास असलं तर तिथेही पोच करतात, पण तुमच्या दूर असेल तर त्याचा खर्च तुम्हाला वेगळा द्यावा लागतो.
जर तुमची क्वांटिटी अगदी टनामध्ये असेल तर त्याचा सुद्धा शिवरत्न गांडूळ खत प्रकल्प विचार करतं आणि तुम्हाला पोच कसं देता येईल त्याबद्दल सकारात्मक विचार करायला ते मागं पुढं पाहत नाहीत. सर, ही जी गांडूळ खत तयार होतं मग पावडर फॉर्ममध्ये असेल किंवा मग गोळी किंवा दाणेदार पद्धतीत असेल, ह्याची प्रोसेस कशी चालती, कशापासून बनतं, याच्यामध्ये काय काय मिक्स असतं, त्याबद्दल काय सांगाल?
मग आपण काय करतो, ऊसाचा जो वेस्ट असतो अ, कारखान्याचा, तो भुसा अ, पहिल्यांदा अंथरून घेतो आपण.
भुसा. हं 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 हं
जवळपास एक अर्धा फुटाचा त्याचा बेड बनवतो, थर बनवतो आणि त्याच्यावरती आपण प्युअर शंभर टक्के, त्याच्यात कसलीही मिलावट नाही, माती वगैरे काय जण मिक्स करतात, आपण तेही तसलं काही वापरत नाही.
थर, बरोबर.
प्युअर शंभर टक्के बाहेर आपण पाहू शकता.
आता जी समोर दिसतंय ते शेणखत.
हां, शेणखत नंबर एक क्वालिटीचं अशाला असं शेणखत आपण अ, त्याच्यावर थर देतो.
हं त्याच्यावर बेड, तो थर किती जाडीचा असतो?
हां, तो जवळपास दीड फुटा जाडी, अ, एक ते दीड फूट. हां, भुसा, त्याच्यानंतर एक ते दीड फूट शेणखत, बस.
म्हणजे अर्धा फुटाचा भुसा, एक ते दीड फुटाचं शेणखत. हा
त्याच्यावर आपण फक्त एक अ, म्हणजे जसं आता ऊन आहे, उष्णता, त्यावेळेस आपल्याला अ, त्या बेडला थोडंसं झापण्यासाठी म्हणून छोटासा लेअर आपण भुशाचा देतो वरती, आणखीन छोटा, हा ओलसरपणा राहावा म्हणून.
हा वरती आणखी वलसरपणा राहावा म्हणून. अच्छा,
त्याच्या मागे दुसरा कुठला हेतू नाही. फॉगर आहे, पाणी देण्याची सिस्टीम आहे, रेन पाईप आहे, याचा वापर करून आपण ते पाणी त्याच्या अ, बेडची जी मॉइश्चर मेंटेन करण्याची क्षमता आहे किंवा त्याला जितकं पाहिजे त्याचं ते अभ्यास करून त्याच्यानुसार आपण पाणी देत राहतो.
मॅन्युअली पाणी देणं असेल. हा हा अच्छा, आज आपण हे बेड तयार केले, गृहीत धरा आपल्या समोरचा बेड आहे, हे बेड तयार केला, तर ह्याची प्रोसेस कशी असते, किती दिवसाला हे फाईन गांडूळ खत तयार होते?
अ, तसं बघायला गेलं तर दीड ते दोन महिने लागतात बेड करण्यासाठी.
अच्छा, हं
पण आपली एक म, म्हणजे एक चांगली स- म्हणजे अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की याच्यामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक डिकम्पोजर जे आहे त्याचा पण आपण वापर करतो, जो गांडुळांना अ, कसलीही बाधा पोचवत नाही.
अच्छा, हं हं
तुम्हाला गांडूळ जसे तसे पाहायला मिळतील, एकदम म्हणजे चांगल्या सुदृढ अवस्थेत गांडूळ तुम्हाला दिसतील आमचे.
हं
आणि त्याच्यासाठी फक्त एवढंच की गांडूळ म, जे गुळाचं पाणी आहे ते गुळाचं पाणी आपण तिथे देतो आणि त्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक डिकम्पोजर टाकतो गुळाच्या पाण्यात.
हं त्या गुळाच्या पाण्यात.
मग ह्याच्यामुळे त्या डिकम्पोजरची पण वाढ होते.
अच्छा,
तर अ, रात्रीच्या वेळेला हे जे गांडूळ असतात ते वरती येतात, हां, त्यांना उजेड आवडत नाही, मग त्यामुळे ते खाली राहतात.
हं म्हणजे वर तोंड काढते. हा,
रात्रीच्या वेळेला वर येतात. वर आल्यानंतर ते जे काय आपण टाकलेलं आहे ते खातात. त्याच्यामुळे कसं असतं, थोडी गुळाच्या पाण्यामुळे एनर्जी ही वेगळीच असते, ती हां गुळा एनर्जी असते ती ती त्यांना मिळते.
शंभर गुळाच्या पाण्यात एनर्जी आहेच. हा,
हे त्याचे अ, फायदे आहेत. असं
आता आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे तीन ह्याच्यात आपण दीड महिन्यासाठी हे बेड तयार केला. आता बेड तयार झाल्यानंतर हे कसं लक्षात येईल तुम्हाला, आता आपलं फाईन गांडूळ खत तयार झालंय?
अ, कसं असतं, तुम्हाला हे बेड दाखवतो एक आता की याच्यामध्ये जे आहे ते अ, पावडर जी आहे ती पावडर अशी वर आलेली असते, एक लेअर बनतो त्याचा, भुरकट कलरचा तो बेड तयार होतो.
हं हं हां. हां. अच्छा. हां.
आणि तेवढ्यावरून आपण ओळखून घ्यायचं की आता हा बेड काढायला पूर्ण आलाय असं म्हणता येत नाही का, तर हा वरची बाजू आहे, म्हणजे त्यांची विष्ठा जी वर येऊन टाकतात ते, मग त्याचा तो लेअर आहे.
बेड हां. अच्छा.
मग आता आपण काय करतो, सकाळी आता आपल्याला हा हार्वेस्ट करायचा आहे, तर जे असं आता आपण ह्याला वरखडे मारलेले, हां हां हे असं त्याच्याने आपण वरखडे मारून घेतो.
हां. ही जी लेबर करते ती ह्याने त्याला हां.
वरखडे मारल्यानंतर त्या त्याची हालचाल आहे, त्या हालचालीमुळं गांडुळांना लक्षात येतं की वर आपल्याला धोका आहे, खाली जायचं.
हां.
मग ते जातात खाली. खाली गेले की आपण तेवढाच लेअर काढतो, टोपल्यात भरतो आणि आपल्या चाळणी मशीनवर आणतो. मग तिथं चाळणी केली जाते. चाळणी झाल्यानंतर मग ते सेकंड स्टेप आपली जी दाणेदार जे बनवतो आपण पेरणीयोग्य दाणेदार, त्या मशीनवर जातं ते.
हां.
ते तिथून पॅलेट मेकिंग मशीन म्हणतात त्याला, आणि तिथून ती शेपर मशीनमध्ये जाते. शेपर मशीनमध्ये गेल्यानंतर गोल आकार येतो आणि गोल आकार शेपर मशीन ज्यावेळेस देते त्यावेळेस जे शासनाचे निर्देश आहेत खताबाबतचे की तुम्हाला खताला लिंबोळीची कोटिंग पाहिजे, तर आपण एक चांगल्या कंपनीचं लिंबोळी अर्क त्याच्यात वापरतो आणि गोळीला त्याच्यावरती त्याची कोटिंग होते.
ते गोल आकार येतो त्याला. हां. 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 हां, हां. त्या गोळीला. हां.
ज्यावेळेस फिरत असताना आपण अर्क आपण त्याच्यावर स्प्रे करतो, स्प्रे केल्यानंतर ती त्या गोळीला त्याची कोटिंग तयार होते.
मग ते मशीन फिरत असताना वरून ते अर्क टाकायचं. हां.
आता ह्याचा फायदा असा की ज्यावेळेस ते खत पेरलं जातं त्यावेळेस तुमच्या खता पिकांना खतासोबत जे काही बुरशीनाशक आहे, कीटकनाशक आहे, त्याचं काम ती गोळी करते.
म्हणजे पेरतानीच.
म्हणजे पेरताना म्हणजे पेरला तुम्हाला वेगळं बुरशीनाशक त्या मुळासाठीचं आवश्यकता नाही किंवा कोण मारूही शकत नाही.
हां.
काय करतात, अदर ड्रिंचिंग वगैरे देतात केमिकल, त्याची विषय म्हणजे त्याची आवश्यकताच नाही तुम्हाला.
हां.
ह्याचा लिंबोळी कोटी लिंबोळी अर्काची जी कोटिंग असते ती कोटिंगमुळं ॲटोमॅटिकली तुमचे जे कीटक बुरशीजन्य रोग जे त्या मुळाला लागलेले असतात ते नाहीसे होण्यास मदत होते.
हां. अच्छा सर, आता आपण जी गांडूळ खताची प्रोसेस आहे, अगदी त्याला बेड अंथरण्यापासून ते अगदी त्याची फाईन दाणेदार पद्धतीनं प्रोडक्ट करण्यापर्यंत आपण इथपर्यंत पाहिली. तर मला सांगा की या शेडमध्ये एका दिवसाला किती प्रोडक्शन तयार होतं, जसं मग पावडर फॉर्ममध्ये असेल किंवा मग दाणेदार पद्धतीने असेल?
आता आपण तुम्ही जे बेड बघताय हे बेड इथपर्यंत सीमित नाही आहेत, आपण बाहेर पण नैसर्गिक पद्धतीने बेड लावलेले आहेत.
हां. अच्छा.
तर आपलं इथली कॅपॅसिटी जर बघितली तर पावडर हे तर आपलं महिन्याला म्हणजे एक पन्नास मेट्रिक टनापर्यंत निघतं.
अच्छा.
त्याच्यानंतर मशीनची जी दाणेदार बनवण्याची कॅपॅसिटी आहे दिवसाला एक टनाची त्याची कॅपॅसिटी आहे.
हां.
एक टनाचं त्यांनी काढते आणि ते आपल्याला तितकी म्हणजे कॅपॅसिटी मोठी आहे.
दिवसाला एक टन.
दिवसाला एक टन, दिवसाला एक टन तुम्हाला दाणेदार मिळणार. म्हणजे तुमची ऑर्डर असेल तर तशा प्रमाणात तुम्हाला देण्यास आपण सक्षम आहोत.
क्या बात आहे. आता बघा, एका महिन्याला पावडर फॉर्ममध्ये चाळीस टनापर्यंत, चाळीस मेट्रिक टनापर्यंत, आणि जर ह्याच्यात स्वरूपात म्हणलं, दाणेदार म्हणलं तर एका दिवसाला एक टनापर्यंत.
हो, दाणे एक टनाचा आपली कॅपॅसिटी.
एवढा हा प्रोजेक्ट आहे. त्यामुळं तुमची केवढीही ऑर्डर असो, इथं तुम्हाला नाही, तुम्ही फक्त डिस्क्रिप्शन मधल्या नंबरवर एक फोन करायचा आहे आणि इत्थंभूत माहिती घ्यायची. मी म्हणतो फक्त खरेदीसाठीच नाही, पण तुम्ही शेतकरीत का तुम्हाला ह्याच्याबद्दल माहिती असली पाहिजे. ज्या शेतकऱ्याला पेरायचंय का तर ते त्याचे परिणाम काय असतात हे शेतकऱ्याला माहीत पाहिजे. त्यासाठी हा शेतकऱ्याचा पोरगा चोवीस तास तुम्हाला माहिती देण्यासाठी एकदम तयारच असतो. कारण काय, आतून लक्षात येतं ना की शेतकऱ्याप्रती कुणाला कनवळा आहे, कुणाला प्रेम आहे, हे लक्षात येत आहे. त्यामुळं एक नंबरवर फोन करा आणि माझी तर आग्रहीची विनंती, तुम्ही खरंच एक वेळेस प्रकल्पाला भेट द्या. शेतीकडं आणि गांडूळ खताकडं बघण्यास तुमचा दृष्टिकोन शंभर टक्के बदलल्याशिवाय राहणार नाही. आता मी मगवा आलो तेव्हा एक गोष्ट मी विशेष प्रामुख्याने पाहिली की शेणखतावर तुम्ही ट्रॅक्टर फिरवत होतात रोटावेटर सारखं, त्याचं कारण काय?
हो, त्याचं कसं आहे, आपल्याला जे शेणखत आहे ते शेणखत ज्यावेळेस आपण शेतकऱ्याकडून आणतो तर आणल्यानंतर त्याच्यावर काय एक प्रोसेस करावी लागते, म्हणजे त्याच्यामध्ये असते हीट, ती हीट कमी करणं, त्याच्यानंतर त्याला हीट कमी झाली समजा की ते भुसभुशीत थोडं करावं लागतं, कारण गड्डे वगैरे असतात ना, ते थोडं भुसभुशीत करून मग त्याला आतमध्ये घ्यावं लागतं बेड बेडमध्ये आणण्यासाठी.
हां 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 त्या रोटावेटरनं हां हां
डायरेक्ट जर बेडमध्ये आणला तर त्याच्यातल्या हीटमुळं काय होतं, गांडूळ हां इजा पोहोचते.
गांडुळाला मरण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो
आता तुम्हाला एवढं अगदी टनावर गांडूळ खत लागतंय सर, आता शेणखताचा लय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला एवढं क्वांटिटी मिळतं का?
हो हां मिळतं मिळतं. इथं कसं आहे, आपल्या जवळपास असे काही प्रोजेक्ट आहेत मोठे मोठे, म्हणजे दोनशे गायांचे, अडीचशे गायांचे असे, त्यांच्याकडून आपण ते शेण हायवान आणतो सर, एकदम हायवाने शेणखत, दहा टायर दहा टायर हायवा तिथं जे सी बीने भरलं जातं, इथं आणल्यानंतर ज्यावेळेस ते अनलोड होतं नंतर जे सी बीने पसरवणे असं ते काम केलं जातं.
हां कॉन्ट्रॅक्टच दहा टायर हायवा.
म्हणजे सध्या म्हणजे आपली इथली कॅपॅसिटी बघता आपल्याला हायवाशिवाय पर्याय नाही.
शेतकरी बांधवांनो, आत्तापर्यंत आपण गांडूळ खत शेतीला का दिलं पाहिजे, ते कशा पद्धतीत दिलं पाहिजे आणि किती दिलं पाहिजे आणि त्याचे सकारात्मक परिणाम पिकावर आणि ते आलेलं पीक जे माणसं खाणार आहेत त्यांच्या शरीरावर सकारात्मक परिणाम कसे होते, अगदी इत्तंभूत माहिती पाहिली. अगदी गांडूळ खताच्या रॉ मटेरियलपासून ते गांडूळ खत निर्मितीपर्यंत आणि गांडूळ खत निर्मितीपासून ते विक्री व्यवस्थापनापर्यंत इत्तंभूत माहिती पाहिली. आजचा हा युनिक प्रोजेक्ट गांडूळ खत आणि सर्वात विशेष म्हणजे दाणेदार गांडूळ खत कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत राम राम.